मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण दैविक कॅप्सूलबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत, जे की अनेक शेतकरी मित्रांना माहीत नसतं की दैविक कॅप्सूल कसं वापरायचं आणि कोणत्या कोणत्या पिकामध्ये वापरायचं. म्हणजे मित्रांनो सांगायचं झालं तर दैविक कॅप्सूल आपण कोणत्याही पिकामध्ये घेऊ शकता. म्हणजे आपलं भाजीपाला पीक असू द्या, फळपीक असू द्या. आता आपण हे कपाशीमध्ये वापरणार आहोत. कपाशी, सोयाबीन, तूर, कांदा, लसूण किंवा इतर भाजीपाला संपूर्ण पीक असू द्या, सर्वमध्ये आपण हे घेऊ शकता. तर आता याची वापरायची प्रोसिजर कशी असते ते आता आपण येथे पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो 20 कॅप्सूल असतात. तर आपण बॉटल येथे फोडून आपल्याला दाखवणार आहोत. हे पहा, पूर्ण बॉटल मी येथे फोडलेले आहे. तर याच्या आतमध्ये हा कापसाचा बोळा असतो. तर कॅप्सूल पाहून घ्या. हे पहा, अशा पद्धतीच्या 20 कॅप्सूल मित्रांनो आहेत. आपले 15 ते 16 लिटरचे जे पंप असतात त्याच्यासाठी आपण एक कॅप्सूल घेऊन ही फवारणी करायची असते. कसं वापरायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता काही शेतकरी मित्र काय करतात की संध्याकाळच्या वेळेस पण एखादं लिटर पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला जेवढे पंप घ्यायचे असतात तेवढ्या पद्धतीच्या त्या कॅप्सूल त्यामध्ये टाकून देतात. शेतामध्ये गेल्यानंतर आपल्याला 10 पंप जर बनवायचे असतील तर त्यामध्ये परत 9 लिटर पाणी घेऊन बरोबर 10 लिटरचं द्रावण ते पूर्ण एकजीव करून घेतात आणि 1-1 लिटर पाणी आपल्या त्या पंपमध्ये टाकतात. अशा पद्धतीने पण अनेक शेतकरी मित्र वापर करणारे आहेत. काही शेतकरी मित्र डायरेक्ट अशी कॅप्सूल टाकून, म्हणजे या बॉटलमध्ये अर्धं पाणी घेतात आणि अशी एक कॅप्सूल टाकून जवळ 5 ते 10 मिनटापर्यंत या बॉटलमध्ये ही कॅप्सूल डिझॉल्व होऊन जाते, म्हणजे टर्कलसहित डिझॉल्व होऊन जाते. तर थोडं हिसळून पण आपण याचा यूज करू शकता. म्हणजे अशा दोन पद्धती ह्या सांगितल्या आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत मी आता तुम्हाला सांगणार आहे की एकदम फास्ट आहे आणि एकदम सोपी आहे. आता पाहू शकता आपण यामध्ये ही अर्धी बॉटल पाणी येथे घेतलेलं आहे आणि आता पाहू शकता आपण हे पहा, ही कॅप्सूल आहे. तर अशा पद्धतीने कॅप्सूलला जॉईंट आहे, पाहू शकता आपण. अशा पद्धतीमध्ये आपण ही कॅप्सूल येथे या बॉटलमध्ये सोडणार आहोत. पाहू शकते पहा, पाहू शकता आता आपण यामध्ये पूर्ण कॅप्सूल सोडून दिलेली आहे. आपण पाहत असाल पूर्ण येथे हा कॅप्सूलचा वरती थर आहे. आता आपण याला झाकण लावणार आहोत. एकदम साधी सोपी आणि झटपट ही मित्रांनो सेवा आहे. अनेक शेतकरी मित्र खूप असे कन्फ्यूज होतात की कसं वापरायचं, कॅप्सूल लवकर डिझॉल्व होत नाही, असे अनेक शेतकरी मित्र म्हणतात. तर 2-3 पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. आता पाहू शकते पहा, असं खालीवर करायचं.
हे पहा, पूर्ण कॅप्सूल येथे पूर्ण डिझॉल्व झालेली आहे. यामध्ये कोणताही कीटकनाशक बुरशीनाशक मित्रांनो आपण घ्यायचं नाही. याचे खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. या दैविक कॅप्सूलचे फायदे आपल्याला फुटवा, वाढ, काळुकी असू द्या, फुलधारणा असू द्या, बोंड साईज वगैरे असू द्या किंवा कुठल्याही पिकाची साईज वगैरे बनवण्याचं काम, त्याला अधिक चकाकी देण्याचं काम आपल्याला हे करून देतं आणि पिकाची पण टिकवण क्षमता वाढवण्याचं काम जबरदस्त पद्धतीने आपल्याला हे बनवून देतं. तर असे दैविक कॅप्सूलचे फायदे आहेत. पिकाची ग्रोथ पण फास्ट येते होते. तर नक्कीच आपण हे वापरू शकता. तुम्हाला अधिक माहितीसाठी संपर्क नंबर मी वरती दिलेला आहे, त्या नंबरवरती पण संपर्क करून आपण माहिती पूर्ण इथे घेऊ शकता. या कपाशी पिकावरती आपण हे मारून देणार आहोत. पाहू शकता पंप इथे भरलेला आहे. हे पहा.